आणायला एवढं आपल्यापाशी पैसं लगेच आणायचं म्हणल्यावर होतंय का सांगा? म्हणून शिना अर्धीलीनं आणली, कारण की ज्याच्यातनं आणलेली त्यांच्यात शेरडला येते. ती म्हणली शेरडी नाही तर न्याजा, झाल्यावर तुला एक राहून दे ना आम्हाला एक दे. तर आणल्यापासून वकार बघा दावं लावलंय आणि खुटी ठोकून शिना, कारण की पाऊस पडल्यामुळं हिरवा उठलं या आणि बांधली खुटी ठोकून की खाती या. पण एक असं झालंय की शिर्डी हाय मोकळी हिंडलेली आणि असं बांधून खायचं म्हणलं की जरा निचवलपणा करते, खात नाही. ह्या इकडं वंकार हाय. तर शिळी कशी आहे कशी नाही तुम्हाला जवळनं दाखवते मी. धाडीस करून आणलंय तर, कारण की धाडीस केल्याशिवाय कुठल्याही गोष्टी होत नाही त्या. पाटरू जाय ना वाट. थांब ओंकार. हो. हाय. इकडं बघा ठोकाय कशी गडबड चालू आहे. अरे ती चष्मा चालला की नाकावर पाक.
आता
आता आम्ही दोघंच गेलतो आणायला. आणाय पण काय लय लांब गेलो नाही, इथं तळ्यात शेरड म्हणजे ती सोडली होती त्यांची, ज्यांची शेरड आहे ती त्यांनी सोडली होती शेरड. मग तिथनं ती मावशी म्हणल्या न्या जा तुला पाहिजे आहे म्हणल्यावर, नुसतं नावच काढलं होतं तोपर्यंत तर त्या म्हणल्या न्या जा. आणले आता बघू काय होतंय काय नाही. काय तर केल्याशिवाय होत नसतंय. माणूस म्हणते की काय ना काय करावं, केल्याशिवाय होत नसतं. म्हणून धाडशीनं जिद्दीनं आणली या. पहिली शेळी होती पण ती मागतल्या बारीच्यानं अडचण आल्यामुळं मी ती विकली होती शेळी. जाऊ द्या, ती विकली तर ह्याचा आता उभा करीन, काय तर चार पैसे होते आलं. बोकड हो हो किंवा पाटरू पाटरू झालं तर बरंच आहे, कारण की शिळीला शिळी उभा राहते या. जरी एक झाली तर मग निम निम करून शिना काय चार पैसे असतील ते बिचारीला देऊन टाकायचं. आणली खरं आहे पण भ्या वाटायला लागली, कारण की विचारून केल्यावर काय भ्या नसतं आणि परस्पर केलं म्हणजे काय ना काय टेन्शन असतंच माणसाला, असतं का नाही? ह्यांना काय ह्यांनी असं बोलत नाही तर ही, त्यामुळे मी काय विचारलं नाही. आणि काय मी अशी लांब पण गेली नाही तर आपल्या घरापाशीच आहे ती घरं, त्या घडीच्या पलीकडं घर आहे त्यांचं. मग आता शेजापाजारी अशा शेजारी जायते ती, काय लांबची नाही ती. ती घर पण तुम्हाला तेव्हा तिथून दिसतंय.
काय करू? आपलं काय तर असावं, असाय पाहिजे म्हणून शिना आणली बघा. असेल ते असं काय म्हणतील ते म्हणतील. कारण की आता त्यांच्याच आता एक रागात आहेत, टेन्शनमध्ये आहेत. ज्यावेळेस राग शांत होईल त्यावेळेस मग नीट समजून सांगितलं तर ऐक ऐक त्याला असं वाटतंय मला. कारण की ह्या 2 दिवस तर झालं, कालच्यापासून तर काय जरा, आज सकाळपासून तर काहीच नाही. जरा काल होतं बोललं, पण आज सकाळपासून असं शांत आहे तर काय बोललं नाही तर. पोरासनी पण आज चांगलं बोलले तर त्यामुळं बरं वाटायला लागले. आणि तुम्हाला महागटल्या कॅमेऱ्यानं पण दाखवते बरं का. तिथं दादू वंकू बसलेला, शेरडं इथं आमच्या वहिनीची पण बांधले ते, म्हणजे ननंदबाई माझ्या. हे ननंदबाईचं घर आहे बघा इथं. थांबा दाखवते बरं का मी तुम्हाला. हो बघा हे घर आहे वहिनीचं आमच्या. इथं वहिनी राहते त्या. आणि इथं ताईंचं घर आहे, मोठ्या ताईचं. हो बघा हे. तिथं पूर्णीच्या पलीकडं आपलं तर तुम्हाला माहीतच आहे. आणि हो इथं वंकार दादू आणि मोठ्या जावची पुरगी तिघजण कशी खेळते ती हवा आहे का. तिची पण शिळी तिथं बांधली आहे हवा तिथं आहे का. आणि इकडं वहिनीची बांधली ते. मग ही शर्टात शर्ट हिंडते ती म्हणून शिना बांधली ती. चुकीचं तर नाही ना मी काय केलं? मला तर वाटत नाही मी काय चुकीचं केलं. काय आता कामं पण नाही ते गुरांचं बघत बघत तिला एकटीला मूठ चिमट टाकलं तर होतंय म्हणून शिना म्हणलं असू द्या. आता पाऊस पडतंय, गवत काडी पण उठते ती या. कुठं जरी खुटी ठोकून बांधली तरी तिला किती लागायचं आहे. आणि इकडं आवतभोवतणी ज्योतीची शिळी आहे, ताईची मोठ्या ताईची आहे, परत आमच्या वहिनीच्या पण आहे त्या. त्यात बांधलं म्हणजे मग हिंडतं या. आज जरा खुश आहे शेळी आणल्यामुळं. मी पण हाय आणि पोरं पण आहेत ती खुश. कारण की लेकरं म्हणते ती आपली नव्हती ती तू आता मम्मी आणली जाऊन शिना. भले आपण नाही इकात नसत्या, पण ही इकात आणोस तर इकात आज जर आता शिळीला आणायचं झालं तर याई झालेली शिळीची किंमत आहे आता 13-14 हजार रुपये. मग तेवढं जर आता आणायचं म्हणल्यावर एवढं पैसे कुठून आणायचं सांगा तुम्ही. मग आणतानाच आता शिळी गाबणी आहे का नाही काय तसं सांगितलं नाही. न्या सांभाळा म्हणली, परत बघा तुमची तुम्ही, पण न्या म्हणली. मी एकदाच त्या मावशीला नाव काढलं होतं, म्हणलं होतं तुमच्यातले शेरडे आहे तर मग अर्धलीनं देता का मला एक शेळी, तुम्हाला एक मला एक होईल. की त्यांनी पटकरणी म्हणल्या न्याजा, तुला पाहिजे ना न्याजा.
म्हणजे शेजापाजारी अशी असते ती. असावती माणसाला शेजारी चांगली, चांगलं सांगणारी, आपल्यापेक्षा मोठी असते ती, त्यांचं ऐकलं पण पाहिजे. त्यांनी आज मला एवढं चांगलं सांगितलं, त्यांचं ऐकून शिना अक्षरशः जी माझ्या काय डोक्यात होतं विचार तर राहतेतच, पण जे असं करायचं मी ठरवलं होतं ते आता नको वाटतंय ती करायला. त्यामध्ये ते अगं पहिल्या काळात असा जात होता की सुनासनी भाकरीसुद्धा देत नव्हत्या, सुनासनी हानमार होता. आता तुम्हाला नवरं बोललेलं सण होत नाही. मग विचार कर म्हणले, बोलू दे म्हणले, नवरा आहे शेवटी, आज बोलल भांडल पण नवऱ्याशिवाय कोण नसतं. घेतलं मग त्यांचं डोक्यात, ऐकलं त्यांचं, बघ ते ऐकून त्यांचं. त्या मला पण म्हणल्या, मी पण सांगते महेशला असं करू नको म्हणून शिना, रोज असं वागवणं किंवा बोलणं आजपर्यंत तो कधी असं करत नव्हता, असा का करतोय मी समजून सांगते म्हणली, बघते मी सांगून शिना. तेव्हा खरंच लय बरं वाटलं. त्या जेव्हा तशा म्हणल्या मी सांगते, बरं वाटलं. कारण की आई बाबा येऊन पण काय फरक पडला नव्हता त्यांना, पण त्या जेव्हा सांगतेल्या ऐकतेलं, ऐकलं तर मग बरंच झालं, देवच पावला म्हणायचं. काय आहे हो माणसाच्या जन्मात सांगा, काय म्हणते ती तसं पाण्याचा बुडबुडा आज आहे न उद्या नाही. काय न्यायचं आहे म्हणली सांग ग म्हणली, दोन लेकरं आहे ती सोन्यासारखी, हसून खेळून राहावा ग म्हणली, तीन तीनदा ही जीवन नाही. खरं त्या सांगत होते अक्षरशः एवढं मला वाईट मतानं रडू पण येत होतं त्यांचं ते ऐकताना. न्याजा म्हणली शिळीचं बघायला म्हणली परतच्या परत काय होईल. मी त्यांना म्हणायची दोन झाले तर मी एक देणार आणि मला एक ठेवणार, बघायला म्हणली परतच्या परत न्याजा. त्यांना एवढं पण म्हणलं ह्यानी खवळलं तर मी महागारी घालवीन शिळी, घालवू नको म्हणली मी दिली म्हणून सांग. खरंच त्या मामीबद्दल बोलल तेवढं थोडं आहे. आम्ही मामी म्हणतो त्यांना, आम्हीच काय सगळी इथं अवतूभोवतूची जेवढी आहे ती तेवढी सगळी मामी म्हणते. लय भारी सांगते त्या. म्हणजे आता आमच्या आता आत्या मामी म्हणजे मामा नाते गेले ते तेव्हापासनं असं चांगलं सांगणं म्हणजे दाट दाट आता येत नाही ते. कसं पहिलं कसं आत्यामुळं यायच्या, पण आज जसं आत्या गेले त्या तसं म्हणजे असं दाट येत नाही त्या. कवा तर येते त्या, त्यांच्या पण मागं कामं असते, ज्या त्याच्या मागं कामं असते ती का नाही. त्यांना पण क्षेत्र भरपूर आहे, शेरडं करडं गुरं जरशा, त्यातनं वेळ मिळतो न मिळतो, त्यामुळं एखाद्या वेळेस आपण जाता जाता तळ्याकडं कवा तर एखाद्या बाहेरला धुणं धुवायला म्हणा ही जातोच आपण, जाता जाता गाठ घ्यायची. असा बरं का शेजार धर्माला असं एखादी गाव व्यक्ती असं असावी की चांगलं सांगानं किंवा मग असं करू नका असं करा म्हणणारं, आधार देणारं, साथ देणारं असावं. खरंच आज त्यांनी ज्यावेळेस ती शिर्डी दिली मी तिथंच व्हिडिओ काढ.